नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे.
ज्यांच्या ज्यांच्याकडे बाईक आहे.
प्रत्येक वर्गाला न्याय मिळेल, परंतु
सर्व आहे, आपण आलेल्या त्या शासनाने सुखरूप
हजारो संविधानप्रेमी धडकले लाखांदूर तहसीलवर. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करण्याच्या मागणीसह अन्य मागण्यांचे राष्ट्रपतींना निवेदन. लाखांदूर तालुका बुद्धिस्ट समाज संघर्ष समितीचे नेतृत्व. भारतीय संविधानाच्या कलम 341 आणि 342 नुसार देशात SC आणि ST प्रवर्गातील नागरिकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सामूहिक आरक्षण लागू करण्यात आला. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या सात जजांच्या खंडपीठाने 1 ऑगस्ट 2024ला SC आणि STच्या आरक्षणात उपवर्गीकरण तसेच क्रिमिलेयरचा गैरसंविधानिक निर्णय घेऊन त्यात अ, ब, क आणि ड मध्ये प्रविष्ट करण्याहेतू निर्णय दिला. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करण्याच्या प्रमुख मागणीसह अन्य मागण्या घेऊन लाखांदूर तालुका बुद्धिस्ट समाज संघर्ष समितीच्या नेतृत्वात शहरातील आंबेडकर चौक ते तहसील कार्यालयापर्यंत पायदळ शांती मार्च काढून हजारोंच्या संख्येने संविधानप्रेमी दिनांक 21 ऑगस्ट रोजी लाखांदूर तहसील कार्यालयावर धडकले.
या तालुक्यातील जेवढ्या काही संघटना आहेत, तेवढ्या संघटनेच्या वतीनं आपले हाल होणार आहे बंधूंनो. आज आपण जागृत असायला पाहिजे आणि आपण ह्या चळवळीत सहभागी व्हायला पाहिजे. तरी पण आपण सर्वांनी सहभागी होऊन आता हा अस्मितेचा जो शांती मार्च काढलेला आहे, त्याच्यात सहभागी होऊन सर्वांनी आपली उपस्थिती दर्शवावी.
यावेळी हजारो लोकांच्या समक्ष लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार यांच्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन सुपूर्त करण्यात आले.
संपला असं जाहीर करतोय. सर्वांना सूचना आहे, आपण आलेल्या त्या शासनाने सुखरूप आणि शांततेनं जावं आणि
1 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करण्याच्या मागणीला घेऊन भारत बंद तसेच लाखांदूर तालुका बुद्धिस्ट समाज संघर्ष समितीच्या नेतृत्वात दिनांक 21 ऑगस्ट रोजी शांती मार्च व लाखांदूर तहसील कार्यालयावर भव्य महामोर्चा आयोजित होता. लाखांदूर येथील आंबेडकर चौकातून हजारो संविधानप्रेमींच्या उपस्थितीत विविध मागण्यांची घोषणाबाजी करीत पायदळ मोर्चा लाखांदूर तहसील कार्यालयावर धडकला. त्यानुसार स्थानिक लाखांदूर शहरासह तालुक्यातून या भारत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
मोर्चादरम्यान येथील व्यापारी प्रतिष्ठानांनी आपली दुकाने बंद ठेवून मोर्चाला सहकार्य केले. या पायदळ मार्च व तहसीलवर मोर्चादरम्यान शांतता व सुव्यवस्था बाधित होऊ नये याकरिता लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार व दिघोरी मोठीचे ठाणेदार अमरदास धंदर यांच्या नेतृत्वात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
त्यांना अशी विनंती करतो की तुम्ही दर्ग्याच्या समोर आपली बाईक घेऊन हजर व्हा.
वतीने आपल्या समोर या समता सैनिक दलाच्या वतीनं तसेच बुद्धिस्ट समाज संघर्ष समितीच्या वतीनं आणि या तालुक्यातील जेवढ्या काही संघटना आहेत तेवढ्या संघटनेच्या वतीनं आपले हाल होणार आहे. बंधूंनो, आज आपण जागृत झाला पाहिजे आणि आपण ह्या लढाईत सहभागी व्हायला पाहिजे. तरी पण आपण सर्वांनी सहभागी होऊ नका.
समारोपीय कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून BSSचे सल्लागार प्राध्यापक अनिल कानेकर, उपाध्यक्ष म्हणून समता सैनिक दलाचे तालुका अध्यक्ष रोशन फुले, तर प्रमुख पाहुणे म्हणून रमेश डोंगरे, चंद्रशेखर टेंभुर्णे, संदीप मोडगरे, विशाखा माटे, आदिवासी समाजाचे नेतृत्व रूपचंद नाईक, खुशाल बोरकर, परमेश्वर पिल्लेवान, चंद्रदास चव्हाण, प्रभाकर मेश्राम, माना समाजाचे नीलकंठ दडमल, गोपाल मेंढे, निरुताई मेश्राम, ज्योती रामटेके, अस्मिता लांडगे, मानबिंदू दहिवले, रामचंद्र राऊत, नरेश नंदागवडी, दीपक चिमंकर, प्रकाश रंगारी यासह भारतीय संविधान प्रेमी, त्यास मानणारा वर्ग व तालुक्यातील विविध समाज संघटनेचे नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. या समारोपीय कार्यक्रमाचे प्रास्ताविक संदीप मोडगरे यांनी सांगितले. संचालन मनोज बनसोड यांनी केले, तर आभार बबन गजभिये यांनी मानले.
बुद्धिस्ट समाज संघर्ष समिती तालुक्याच्या वतीने माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाविरुद्ध आपल्याला आवाज
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
BSS तर्फे करण्यात आलेल्या मागण्यांमध्ये 1 ऑगस्ट 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या SC/ST आरक्षणात 7 खंडपीठावरून 9 खंडपीठापर्यंत उपवर्गीकरणाचा निर्णय घ्यायला हवा. केंद्र सरकारने संसदमध्ये अध्यादेश पारित करून SC/ST आरक्षणात उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयरचा निर्णय रद्द करावा. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठ न्यायाधीशांची परीक्षेच्या माध्यमातून भरतीसाठी एक आयोग नियुक्त करायला हवा. SC/STच्या आरक्षणाला संविधानाच्या 9व्या अनुसूचीत समाविष्ट करा. खाजगी प्रतिष्ठानांमध्ये आरक्षित वर्गांसाठी आरक्षण लागू करा. शासकीय नोकऱ्यांमध्ये SC/STचा अनुशेष तत्काळ भरा. या मागण्यांचा निवेदनात समावेश आहे. तब्बल 1 किलोमीटर रॅलीच्या माध्यमातून येथील आंबेडकर चौकातून पायदळ शांती मार्च काढत हजारो संविधानप्रेमी लाखांदूर तहसील कार्यालयावर धडकले आणि विविध मागण्यांचे निवेदन दिले. या भारत बंद आंदोलनाला जिल्हा काँग्रेसने तर पाठिंबा दिलाच, या व्यतिरिक्त लाखांदूर येथील BSSच्या मोर्चाला तालुका काँग्रेसने, येथील OBC संघटना, आदिवासी समाजाच्या संघटना, समता सैनिक दल आदी संघटनांनी खंबीरपणे पाठिंबा देत मोर्चात सहभाग दर्शविला. मोर्चाच्या समारोपीय कार्यक्रमादरम्यान मंचावरून बोलताना ज्यांनी मोर्चाच्या एक दिवसाआधी किंवा मोर्चाच्या दिवशी समर्थन दिले ते 1 तारखेपासून 19 दिवस झोपले होते काय, असा प्रखर प्रश्न करीत राजकीय हेतू बाळगून वेळेवर समर्थन देणाऱ्यांचा समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष रोशन फुले यांनी भाषणातून व्यक्तिगत निषेध नोंदविला. त्यांच्या या कटुसत्य संभाषणानंतर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र लाखांदूर व दिघोरी पोलिसांनी यावर नियंत्रण आणले.
कान खोलून ऐकावं. जे नोकरीवर आहेत, जे होते, त्या सर्वांसाठी हा आर्टिकल 13 आहे, सॉरी, 16 आहे. नोकरीची संधी, संविधानाच्या कलम 16 नुसार तुम्हाला नोकरीची संधी देण्यात आली. 16(4 नुसार आज तुम्ही नोकऱ्यांचं आरक्षण मागता ना, हा आरक्षण 16(4 नुसार आहे. आणि जो चपराशाचा बाबू होतो, चपराशाचा बाबू होता, बघितलं ना आपण, हा आरक्षण कलम 16(4) क नुसार आहे. आणि ह्या सगळ्या आरक्षणांना नष्ट करण्याचं.